शेगाव शहरात पोलीस प्रशासनाकडून रूट मार्च. आगामी गणपती विसर्जन, ईद आणि देवी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शेगाव शहरात पोलीस प्रशासनाने शांतता व सुव्यवस्था कायम राखण्यासाठी शहराच्या मुख्य मार्गावरून रूट मार्च काढला. या रूट मार्चमध्ये स्थानिक पोलीस, राज्य राखीव पोलीस दल तसेच होमगार्डच्या जवानांनी सहभाग घेतला. पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये नागरिकांना शांततेचं आवाहन करण्यात आले आणि कोणत्याही अप्रिय घटनेला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे सांगितले. उत्सव काळात शहरातील सुरक्षेत वाढ करण्यासाठी विशेष पथकं तैनात करण्यात आली आहेत आणि महत्त्वाच्या दिवशी CCTV कॅमेरे देखील बसवण्यात येणार आहेत. पोलीस प्रशासनाने नागरिकांना कायद्याचे पालन करण्याचे आणि सामाजिक सलोखा राखण्याचं आवाहन केलंय. तसेच अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आणि कोणत्याही संशयास्पद हालचालींची माहिती तातडीनं पोलिसांना देण्याचं सूचित केलंय. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेखसह अमीन शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.